मी अरुण घोडके. Shivchintan शिवाजी महाराज राज्यकारभारातील जागा भरताना फक्त गुणवत्तेचाच विचार करीत असत. धर्मभेद, जातीभेद त्यांनी कधीही आड येऊ दिला नाही. शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण अत्यंत उदार मतवादी होते. त्यांनी आपल्या जीवनामध्ये शुद्धीकरणाचे जोरदार प्रयत्न केले. बजरंग निंबाळकर, नेताजी पालकर आणि पिलाजी प्रभू यांना त्यांनी मुसलमान धर्मातून पुन्हा हिंदू धर्मात आणले. शुद्धीकरणाच्या प्रश्नाकडे त्यांना सामाजिक सुधारणेच्या दृष्टिकोनातून पाहिलेले दिसते. चुकीने मुसलमान झालेली व्यक्ती समाजात कायमची बहिष्कृत राहू नये. हिंदू धर्मात तिने पुन्हा येऊन समाजात सन्मानाने जगावे, हीच त्या पाठीमागील भावना होती. शिवाजी महाराजांचे धोरण त्या काळात अत्यंत उदारमतवादी होते. ते सहिष्णू होते. असाच निष्कर्ष आपणास काढावा लागतो. यावनी राज्यकर्त्यांनी अत्याचार केले म्हणून त्याचा राग त्यांनी मुसलमान प्रजेवरती कधीही काढला नाही. त्यांना कधीही सुडाने वागवले नाही. भारतात सर्वांचा आदर, धार्मिक धोरण उदारमतवादी त्यांनी ठेवले. परंतु स्वराज्य आड येणाऱ्या प्रत्येकाला मात्र त्यांनी चांगलाच धडा शिकवला. मग तो आपला असो अथवा यावनी फौजेतील कोणीही असो. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.